नमस्कार सगळ्यांना. आज तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचा आनंद मेळावा आहे. तर चार पुतळ्यापासून ते निर्मल कुमार फडकुले सभागृहापर्यंत ही मुख रॅली आहे. तर तुम्ही म्हणसाल की मी इथे कशी ॲड झाले या रॅलीमध्ये, तर माझी मम्मी स्वतः एक अंगणवाडी कर्मचारी आहे, तर मम्मीसोबत मी गेले होते या कार्यक्रमात. ह्याच्यानंतर सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आशीर्वाद घेतला आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात केली.
आज या जयंती दिनानिमित्त आम्ही फडकुले सभागृहामध्ये आनंद मेळावा घेतो. आजच्या या जयंती निमित्ताने ज्या सावित्रीबाईंनी दगड धोंडे खाऊन महिलांना शिक्षणाचा मार्ग मोकळा केला, महिलांना सन्मानाने जगाची संधी दिली, त्या महिलांचा आज या देशामध्ये राज्यामध्ये त्या महिलांवर मुलींवर अत्याचार होत आहे. ते अत्याचार त्वरित थांबले पाहिजे, त्याला कडक शासन झालं पाहिजे. यासाठी आम्ही हा मूक मोर्चा आज आम्ही इथं काढलेला आहे. चला.
घडवूया नव्या जगाची नव्या युगा जीवन भर तुझी करीन माळीन शिकली बारा खडीन झाली.
गुतीला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तिने घातला.
शाळा मुलीला धाडिली फुले सावित्री माईना.
आज आनंदी आनंद झाला.
देश भारत देश. भारताची राजधानी आहे दिल्ली. दिल्लीत आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. मुंबईत आहे सोलापूर जिल्हा.
आणि आपल्या अंगणवाडीच्या मदतनीस आहेत मानेगावची, त्या तुम्हाला सादर करणार आहेत.
सगळे घातले का तू हो ताई?
शिकून शिकवणाईचे तू जतन करावे.
हे बघा, आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या खासदार प्रणितीताई शिंदे यांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी मुखवटे घालून जोरात टाळ्या वाजवा. मुखवटा हो ते गार बांधा. सगळ्यांनी मुखवटे घाला.
सगळ्यांनी मुखवटे घाला. मी या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या खासदार प्रणितीताई यांना बसायचा विनंती करतोय. त्यानंतर आंबेडकरी विचाराचे ज्येष्ठ साहित्यिक दत्ताजी गायकवाड यांना मी बसायची विनंती करतोय. त्यानंतर कॉम्रेड राघव मेत्रज सर यांनाही बसायची विनंती करतोय. त्यानंतर संघटनेचे नेता सरलाताई यांनी स्थानापन्न व्हावं, त्यांना मी विनंती करतोय, त्यांनी बसावं. इज्जतीच्या नावाखाली अजूनही वाहतात रक्ताचे पाट. श्री पुढे जे ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षणाचा दलित कार्यक्रम सावित्रीबाई फुलेंचा आज जन्मदिन, त्यांच्या फोटोचा पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून स्वागत करत आहेत खासदार प्रणितीताई.
फोटो काढायचा की तिकडनं जावं? समोर जाऊ मी.
फाशी द्या, अत्याचार करणारा नराधमास, अत्याचार करणारा नराधमास, महिलांना सन्मानाची वागणूक.
त्या नक्की शासन दरबारी घेऊन जाण्याची माझी जबाबदारी आहे. तुमचं तुमचं टेन्शन हे तुमचं नाही आहे, तुमचं टेन्शन माझं टेन्शन. रक्ताची नाही आहे पण विश्वासाची नाती आहे जी खूप घट्ट असतात. रक्ताची कधी कधी तुटतात पण विश्वासाची नाती कधीच तुटू शकत नाही. आणि दर वर्षी वर्षाच्या सुरुवातीला तुमचा दर
अदानी अंबानी चालवतात, कारण.